नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांचं माझ्या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी आपणास सर्वांना विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन येणाऱ्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे ती सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. म्हणूनच त्वरा करा, लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे Chapter number 1, alphabets, that means मुळाक्षरे. बघा, प्रत्येक भाषेची एक विशिष्ट लिपी असते, तिचे विशिष्ट असे मुळाक्षरे असतात. ज्याप्रमाणे मराठी भाषेचे वर्ण आहेत, लिपी आहे, तिचे मुळाक्षरे आहेत, अगदी त्याप्रमाणेच इंग्रजी भाषेचे मुळाक्षरे आहेत, तिची लिपी आहे, तीच आपण या व्हिडिओतून आज शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. इंग्रजी भाषेचा जर विचार केला तर इंग्रजी भाषेमध्ये एकूण मुळाक्षरे जे आहेत ते 26 आहेत. म्हणजे A to Z पर्यंत A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V N W X Y Z हे जे एकूण मुळाक्षरे आहेत ते 26 मुळाक्षरे आहेत. इंग्रजी भाषेमध्ये एकूण 26 मुळाक्षरे आहेत. मुळाक्षरांनाच Alphabets असे म्हणतात. इथे सांगितल्याप्रमाणे Alphabets आपण पाहिले इंग्रजी भाषेमध्ये एकूण किती मुळाक्षरे आहेत तर 26 मुळाक्षरे आहेत. त्यापैकी वॉवेल्स that means स्वर, इंग्रजी भाषेमध्ये एकूण 5 स्वर आहेत. स्वरांनाच वॉवेल्स असं म्हटलं जातं. ते 5 स्वर कोणते तर A E I O U हे 5 स्वर इंग्रजी भाषेमध्ये आढळतात आणि जे उरलेले आहेत त्यांना म्हणायचं कॉन्सनंट. विद्यार्थी मित्रांना जर प्रोनाऊन्सिएशन करण्यासाठी अडचण येत असेल तर फोड करा, कॉन, सन आणि अँड्स, that means consonant म्हणजेच व्यंजने. किती आहेत तर 21 आहेत. कोणते? B C D F, G, H, J, K, L, M, N, P, Q, R, S, T, V, W, X, Y, Z. हे काय झाले तर व्यंजने झाले. मग आता पुढच्या भागामध्ये आपण पाहूया की इंग्रजी भाषा मध्ये लिपीचे किती प्रकार पडतात. तर इंग्रजी भाषेमध्ये लिपीचे 3 प्रकार पडतात. That means types of letters, म्हणजेच लिपीचे प्रकार. पहिला प्रकार आहे तो म्हणजे कॅपिटल Letters, त्यालाच मराठीमध्ये आपण पहिली लिपी किंवा मोठी लिपी असं म्हणतो. मी इथे जागा पुरत नसल्यामुळे शॉर्ट मध्ये दिलेली आहे A B C D dash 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 X Y Z. हे जे मोठी लिपी आहे त्यालाच काय म्हणायचं तर कॅपिटल letter असं म्हणायचं. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे स्मॉल Letters, त्यालाच आपण दुसरी लिपी किंवा लहान लिपी असं म्हणतो. त्या कशा प्रकारची असते ती इथे मी शॉर्ट मध्ये दिलेली आहे, A B C D dash dash X Y Z. आणि तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे कर्सिव्ह Letters, that means तिसरी लिपी. या तीन प्रकारे, अजून दोन प्रकार आहेत परंतु शिकण्यासाठी आपल्याला तीनच पुरेसे आहेत, अभ्यासक्रमासाठी तीनच पुरेसे आहेत. ज्यावेळेस तुम्ही मोठे व्हाल, ज्यावेळेस तुम्हाला आवश्यकता भासेल त्यावेळेस तुम्ही त्या दोन प्रकाराचा अभ्यास करू शकता, परंतु अभ्यासक्रमासाठी तीन जे प्रकार आहेत ते पुरेसे आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी भाषेमध्ये किती मुळाक्षरे आहेत ते पाहिलं. इंग्रजी भाषेमध्ये एकूण 26 मुळाक्षरे आहेत, त्यापैकी 5 हे स्वर आहेत. मुळाक्षरांनाच Alphabets असं म्हणतात, हे पण आपण पाहिलं. स्वरांना ओवेल्स असं म्हणतात. स्वर A E I O U हे स्वर आहेत आणि जे उरलेले आहेत त्यांना आपण कॉन्सोनंट असं म्हणतो, that means व्यंजने असे म्हणतो. मला खात्री आहे की आजच्या व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला मुळाक्षरे, स्वर आणि व्यंजने अभ्यासासाठी मदत होईल. जर व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण येणाऱ्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला मिळत जाईल. ठीक आहे, तर भेटूया लवकरच नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, bye bye, take care.